जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. मोबाईल चोरीच्या संशयातून बेदम मारहाण केल्याने एका परप्रांती युवकाचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना तळोदा शहरातील चिणोदा चौफुली परिसरात घडली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा शहरातील चिनोदा चौफुली परिसरात काही परप्रांतीय कुटुंब हे उघड्यावर वास्तव्यास आहेत. या ठिकाणी काल रात्री बिहारमधील एक युवक आला असता या कुटुंबियांनी त्याला राहण्यासाठी जागा दिली, मात्र त्याच दरम्यान सकाळी या कुटुंबियांना मोबाईल चोरीला गेल्याचे दिसून आले आणि संबंधित युवक हा गायब असल्याचे लक्षात आले. त्याचा शोध घेतला असता तो बस स्थानक परिसरात आढळून आला. त्याला काही जणांनी पकडून आणत त्याला भर चौकात काठीने बेदम मारहाण केली. यानंतर पोलिसांच्या 112 नंबरवर आम्ही चोराल पकडून आणल्याचे कळवण्यात आले. या ठिकाणी पोलीस पोहोचल्यानंतर त्याला तातडीने त्यास उपचारासाठी तळोदा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्याचे सांगितले, मात्र त्याला जमावाने उपचारासाठी दाखल न करता पोलीस स्टेशनमध्ये आणले आणि त्याला या ठिकाणाहून उपचारासाठी नेत असतानाच त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. घटनेतील मयत रंजयकुमार रामदेव पासवान हा बिहारमधील जितपूर गावाचा रहिवासी असल्याचे समोर आले असून या घटनेप्रकरणी काही महिला अल्पवयीनांसह 6 ते 7 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.